नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत चंपाषष्ठीचे धार्मिक महत्त्व, पूजाविधी तसेच मणि मल्ल या दैत्यांवर खंडोबाने मिळवलेल्या दैदिप्यमान विजयाची पौराणिक कथा. मार्गशीर्ष शुक्ल षष्ठीला साजरा होणारा खंडोबा म्हणजेच मार्तंड भैरव किंवा मल्हारी देवाचा विजयोत्सव म्हणजे चंपाषष्ठी. ही ती शुभ तिथी ज्या दिवशी सहा दिवस चाललेल्या प्रचंड संग्रामानंतर मणी व मल्ल या दैत्यांचा संहार करून देवाने धर्माचा विजय संपादन केला. याच विजयाच्या स्मरणार्थ आजही महाराष्ट्रभर, विशेषतः जेजुरीमध्ये येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात हा उत्सव मोठ्या भक्तिभावाने साजरा केला जातो. सह्याद्रीच्या दारात जयाद्री पर्वताजवळ दैत्य मणिमल्ल अत्याचाराचे राज्य माजवत होते. ऋषीमुनी, निरपराध भक्त, गावकऱ्यांवर त्यांनी असह्य छळ केला. मानवांच्या प्रार्थना आकाशाला भिडल्या आणि मग देवलोक हादरला. त्यानंतर भगवान शंकरांनी मार्तंड भैरव या तेजस्वी रूपाने अवतार घेतला. युद्ध मार्गशीर्ष शुक्ल प्रतिपदेपासून सुरू झाले आणि अख्खे सहा दिवस रात्रंदिवस रणभूमी दणाणत होती. षष्ठीच्या दिवशी खंडोबाने दोन दैत्यांचा वध केला, मल्लाचा शिरच्छेद केला आणि मणीला क्षमायाचनेनंतर भंडारा हो असा वरदान दिला. त्या क्षणी आकाशातून चाफ्यांची फुलवृष्टी झाली असे म्हणतात आणि म्हणूनच या दिवसाला चंपाषष्ठी हे नाव मिळाले. त्या दिवशी रणभूमी सोन्याच्या भंडाऱ्याने उजळून निघाली आणि देव विजयश्रीने कांतिमान झाला. चंपाषष्ठी म्हणजे धर्माचा अधर्मावर झालेला विजय, संरक्षणाची हमी आणि विपत्तीवर मात करण्याची प्रेरणा. या दिवशी व्रतकथा ऐकणे, उपवास करणे, चंपा फुले आणि भंडारा अर्पण करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. सहा दिवस देवाजवळ नंदादीप तेवत ठेवणे, विड्याच्या पानांची मार बांधून पूजा, दररोज आरती, नैवेद्य आणि भंडारा. देवाला बेल, दवणा, झेंडूची फुले आणि भंडारा अर्पण. पुरणपोळी, वांग्याचे भरीत आणि बाजरीचे रोडगे महानैवेद्य म्हणून चातुर्मासात वांगी न खाल्ल्यास आज पुन्हा सेवनाची सुरुवात करण्याची प्रथा आहे. जेजुरी खंडोबाचे पवित्र स्थान. येथे षडरात्रोत्सव मोठ्या उत्साहात पार पडतो. वाघ्या मुरळींचा गोंधळ, जागरण आणि गोंधळ गीत, नागदिवे आणि भंडाऱ्याची उधळण, येळकोट येळकोट जय मल्हार च्या घोषणा, सुवर्ण पिवळ्या भंडाऱ्याने उजळलेले संपूर्ण मंदिर या क्षणी प्रत्येक भक्ताचा आत्मा देवाशी एकरूप झाल्याचा अनुभव घेतो. काही ठिकाणी ही तिथी स्कंद कार्तिकेयाशी जोडली जाते आणि तारकासूर वधाची आठवण केली जाते. मात्र महाराष्ट्रात चंपाषष्ठी म्हणजे खंडोबाच्या विजयाचा उत्सव हीच प्रमुख मान्यता आहे. येळकोट येळकोट जय मल्हार, जय खंडेराया.
जर तुम्हाला आमचा हा भक्तिपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.